सज्जन माणसाबरोबरच दुर्जन माणसाचीही कहाणी असते. काही दुर्दैवी घटनांचे वार झेलत दुर्जन बनलेल्या एका व्यक्तीचा प्रवास उलगडणारा रानटी हा मराठी चित्रपट बावीस नोव्हेंबरला सर्वत्र प्रदर्शित होतोय. पुनीत बालन स्टुडिओ निर्मित आणि समित कक्कड दिग्दर्शित रानटी हा मराठीतील मोठा ॲक्शनपट असेल, अशी माहिती दिग्दर्शक समित कक्कड यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
दमदार व्यक्तिरेखा, ॲक्शन, इमोशन, सूडनाट्य असा जबरदस्त मसाला असलेला रानटी हा मराठी चित्रपट बावीस नोव्हेंबरला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाबाबत दिग्दर्शक समित कक्कड यांच्यासह कलाकारांनी अधिक माहिती दिली. भगवान विष्णूंचा सर्वात उग्र अवतार म्हणून नरसिंह अवतार ओळखला जातो. पातळपुरातील अशाच अधर्मीय वृत्तीचा नाश करण्यासाठी आलेल्या विष्णूचा शत्रूला भयभीत करणारा आवेश धडकी भरवणारा आहे. रानटी चित्रपटाच्या माध्यमातून मराठीला सुद्धा एक जबरदस्त angry young man action hero अभिनेता शरद केळकरच्या रूपानं मिळालाय. चित्रपटाचा वेग, निर्मिती मूल्य, त्याची मांडणी थरारक बनवण्यात सर्व कलाकार आणि तंत्रज्ञ यशस्वी झाले असून निर्माते पुनीत बालन यांची उत्तम साथ त्यांना लाभल्याचं समित कक्कड यांनी सांगितलं. अभिनेता शरद केळकर यांच्यासोबत संजय नार्वेकर, संतोष जुवेकर, नागेश भोसले, जयवंत वाडकर, संजय खापरे, छाया कदम, अक्षया गुरव, कैलास वाघमारे, माधव देवचक्के, सुशांत शेलार, हितेश भोजराज, सान्वी श्रीवास्तव, नयना मुखे अशी तगडी स्टार कास्ट रानटी चित्रपटात आहे. चित्रपटासाठी ऋषिकेश कोळी यांचं लिखाण, अजित परब यांचं संगीत, अमर मोहिले यांचं पार्श्वसंगीत अशी भक्कम तांत्रिक बाजू या चित्रपटाला लाभल्याचं त्यांनी सांगितलं. चित्रपटातील कलाकार संतोष जुवेकर आणि जयवंत वाडकर यांनीही चित्रपटाबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी नागेश भोसले यांच्यासह तंत्रज्ञ उपस्थित होते.